जय शिवराय त्या दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
इकडे आहे.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
ताई म्हणत आहेत श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट्स करत आहात ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद ताई. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत आहेत ताई, खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त म्हणत आहेत ताई, खूप खूप धन्यवाद ताई. खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. Kahipan Pratap लाईव्ह आहेत. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादा.